विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न नवोदय 2024ला आलेला आहे. थोडासा काठिण्य पातळीवरचा प्रश्न आहे. प्रश्न वाचून घ्या. एका वस्तूला 2540 रुपयामध्ये विकल्यानंतर होणारा लाभ म्हणजेच नफा त्याच वस्तूला 1850 रुपयाला विकल्यानंतर होणाऱ्या तोट्या इतकाच आहे, तर त्या वस्तूची किंमत किती? आता याच्यामध्ये दोन गोष्टी दिल्यात. विक्री किंमत दिली पहिल्यांदा, लिहून घ्या. वस्तूची विक्री किंमत किती दिली? 2540 40 रुपये. आणि तीच वस्तू नंतर केवढ्याला विकली? 1850. विक्री किंमत 1850. जे काही नफा आणि तोटा होणार आहे तो लाभ त्याच वस्तूला 1850 विकल्यानंतर होणाऱ्या तोट्या इतकाच आहे. म्हणून एक हिंट दिली तुम्हाला, म्हणजे या व्यवहारामध्ये नफा आणि तोटा हा कसा आहे? समान आहे. आता आपल्याला वस्तूची खरेदी किंमत माहीत नाही, म्हणून वस्तूची खरेदी किंमत लिहा. समजा खरेदी किंमत समजा वाटल्यास घ्या लिहा. समजा वस्तूची खरेदी किंमत एक्स रुपये आपण धरलं तर सूत्र लिहा. मग नफा काय सूत्र आहे? बरोबर आहे विक्री किंमत वजा खरेदी किंमत. नफा आणि तोट्याचे लगेच लिहून घेऊ. तोटा बरोबर आहे खरेदी किंमत वजा विक्री किंमत. हे सूत्र पाठ असायला पाहिजे. आता नफा, आता आपल्याला नफा माहित आहे का? नाही. नफा पहिल्यांदा आपण केवढ्याला विकली वस्तू? 2540 रुपयाला. 2540 वजा खरेदी किंमत एक्स जी आपण धरली. तोटा देखील लगेच लिहून घेतो. तोटा बरोबर आहे खरेदी किंमत एक्स आपण जी धरली आणि विक्री किंमत 1850. आता हा नफा आणि हा तोटा हा इथं आपण सारखा त्यांना दिलेले गणितामध्ये वेगळं काहीच करायचं नाही आपल्याला, म्हणून हे बरोबर आहे. हे एक समीकरण आपल्याला मिळेल. घ्या लिहून.
2540 वजा एक्स बरोबर आहे एक्स वजा 1850. चल एका बाजूला आणा, संख्या दुसऱ्या बाजूला न्या. हे एक्स इकडे आल्यावर वजा एक्स वजा एक्स होतील, वजा 1850 आणि हे 2540 बाजू बदलल्यावर वजा 2540. वजा एक्स वजा एक्स वजा 2x, दोन्ही संख्या उणे उणे आहेत, बेरीज करून घ्या. 0ला 0, 5 आणि 4 9, 8 आणि 5 13ला 3, हातचा आला 1, 2 आणि 1 3 आणि 1 4. पण वजा दोन्ही बाजूला उणे उणे आहेत. उणे अधिक भागाकार सगळे सूत्र पाठच, बेरीज असो भागाकार असो गुणाकार असो सर्व क्रिया माहीतच असल्या पाहिजेत. दोन्ही बाजूला हे उणे उणे असल्यामुळं अधिक होतात. मग काय येईल आपल्याजवळ? 2x बरोबर आहे 4390. एक्स भागिले 4390 भागिले 2 गुणाकारात आहेत, बाजू बदलली की भागाकारात. भाग द्या, बे एक बे, बे दोन्ही 4, 3ला द्या, बे एक बे, एक उरला, बे नम 18, एक उरला, बे पंचे 10. एक्स बरोबर आहे 2195. हे एक्स कशासाठी धरलाय आपण? खरेदी किंमत. कशासाठी धरलाय? खरेदी किंमत. म्हणून त्या वस्तूची किंमत किती असली पाहिजे? 2195 रुपये. धन्यवाद.